लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानासाठी प्रचार शिगेला. पंतप्रधान नरेंद्र मोदी गुजरातमध्ये तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उत्तर प्रदेशमध्ये घेणार प्रचारसभा. जिवंत असेपर्यंत धर्मावर आधारित आरक्षण लागू होऊ देणार नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची गुजरातच्या सभेत ग्वाही. विरोधी पक्षांचाही संपूर्ण ताकदीनिशी प्रचार सुरू. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, काँग्रेस नेते राहुल गांधी, आप नेते अरविंद केजरीवाल यांच्या पत्नी, राजदचे तेजस्वी यादव यांच्या अनेक सभा. शिवसेनेचे राज्यातले सर्व 15 उमेदवार जाहीर. मुंबईतल्या सर्व जागा महायुती जिंकेल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला विश्वास. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासारख्या खंबीर नेतृत्वाचीच देशाला गरज, भाजपच्या मुंबईतल्या कार्यकर्ता मेळाव्यात भाजपा नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. आणि IPL cricket स्पर्धेत पंजाब किंग्सनं चेन्नई सुपर किंग्सचा 7 गडी राखून केला पराभव. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर.